नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डिंक लाडू. हे डिंक लाडू थंडीमध्ये थंडीमध्ये जास्त प्रमाणात खाल्ले जातात, कारण याच्यामध्ये उष्णता जास्त असते आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते, म्हणून हे डिंक लाडू थंडीमध्ये आपल्या शरीराला खूप लाभदायक असतात. चला तर मग कसे बनवायचे ते आपण बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला डिंक लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला सांगते आहे. तर मी ह्या वाटीने दीड वाटी ही खारीक बारीक करून घेतलेली आहे आणि तीन वाट्या हे खोबरं आहे, खिसणीने खिसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. आणि हे सगळं अर्धे म्हणजे अर्धे वाटी हे दीड वाटी खारीक आहे, खारीक पावडर आहे, तीन वाट्या हे सुकं खोब खिसलेलं खोबरं आहे आणि हे दोन वाट्या मखाने आहेत. मखाने हे मखाने आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात आणि याची खीर पण बनते. मखाण्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. त्याच्यानंतर अर्धे वाटी अक्रोड घेतलेला आहे, अर्धे वाटी पिस्ता घेतलेला आहे, अर्धे वाटी मी काजू घेतलेला आहे, अर्धे वाटी मी बदाम घेतलेला आहे आणि पाच सहा अंजीर असे कट करून घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे खसखस घेतलेली आहे, खसखस आहे, एक मोठा चमचा याची सूट पावडर आहे आणि जायफळ घेतलेला आहे आणि डिंक शंभर ग्रामच्या दरम्यान असा हा डिंक आहे आणि अर्धी वाटी मी तीळ घेतलेला आहे. थंडीमध्ये तीळ खाल्ल्याने खूप चांगलं असतं, कारण तिळामध्ये उष्णता असते आणि कॅल्शियमचं प्रमाण पण जास्त असतं, त्या आपल्या शरीराला असा उबदारपणा मिळतो. आणि त्याच्यानंतर याच्यासाठी मी जवळजवळ अडीचशे ते तीनशे ग्राम गूळ खिसून घेतलेला आहे. हा गूळ खिसलेला आहे, असं बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिलं हे झालं आपलं डिंक लाडूचे साहित्य आणि याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे तूप. हे एक पावशेर तूप आहे, हे अर्धा किलोची भरणी आहे, पण एक पावशेर तूप मी याच्यामध्ये घेतलेला आहे. चला सुरुवात करू. आता पहिले आपल्याला मी पॅन घेतलेला आहे, तसं ते जाड बुडाचंच आहे, तुम्ही जाड बुडाची कढई पण घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आता पॅन गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा आहे, पॅन गरम करून गॅस कमी करायचा आहे आणि पहिला आपल्याला खसखस भाजून हलकीशी खसखस भाजून घ्यायची आहे. आपली खसखस भाजलेली आहे, खसखस आता आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजायचे आहे तीळ.
हे सगळं आपल्याला कमी गॅसवरती भाजायचं आहे आणि चांगलं क्रंची भाजायचं आहे. तिळाचा हलकासा कलर चेंज करून आहे, हलकासा लालसर कलर येऊन द्यायचा आहे. खसखसीचा पण तसंच हलकासा लालसर कलर येऊन दिलेला आहे. तीळ भाजलेले आहे ते आता तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मखाने. दोन वेळा भाजायचे आहेत एका ह्याच्यात कमी गॅसवरती असे हलकेसे असे तुम्हाला हे करायचे आहेत, भाजायचे. जास्त त्याला कलर येऊन द्यायचा नाही, फक्त क्रंची करायचे आहे. तुम्ही डिंक लाडूमध्ये दुसरे पीठ वापरण्यापेक्षा तुम्ही मखाने जर वापरले तर खूप म्हणजे असे आपल्या शरीरासाठी मखाने खूप फायद्याचे असतात, तर खूप आपल्या शरीरासाठी लाभदायक राहील. हे बघा, भाजलेले मखाने असे क्रंची होतात. हे असे करून घ्यायचे आपल्याला, हलकासा कलर चेंज करून घ्यायचा आहे. हे बघा, बिन भाजलेल्यांचा कलर कसा आहे, भाजलेल्यांचा कसा आहे. हे आपल्याला मखाने काढून घ्यायचे आहेत आणि हे मखाने पण असेच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. भाजून झालेले आहेत. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं मी दोन वेळा भाजणार आहे आणि कमी गॅसवरती भाजायचं आहे, हलकंसं लालसर करून घ्यायचं आहे. खोबरं जर आपण चांगलं भाजलं तर आपले ते लाडू जास्त दिवस टिकतात नाही, तर मग खोबरं जर व्यवस्थित नाही भाजलं तर लाडू असे लवकर खराब होतात. आणि खोबरं घेताना पण असं तुम्ही चांगलं बघून खोबरं घ्या, म्हणजे लाडूची चव पण चांगली लागते आणि टिकतात पण भरपूर दिवस. आपल्या खोबऱ्याला असा कलर येऊन द्यायचा आहे. अगोदरचं खोबरं असं आहे आणि भाजल्यानंतर असं तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आता दोन चमचे तूप घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पहिलं काजू तळून घ्यायचे आहेत. आपण दोन चमचे तूप गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे अर्धे वाटी मी काजू घेतलेले, ते काजू आपल्याला हलकेसे तळून घ्यायचे आहेत. हलकासा कलर येऊन द्यायचा आहे. हे पहा, काजू तळून झालेले आहेत. मी काजू काढून घेत आहे. असा कलर आपल्याला बदाम तळून घ्यायचे आहेत. आपले बदाम तळून झालेले आहेत. आता मी हे बदाम काढून घेत आहे. आता पिस्ते तळायला घेतलेले आहेत. मी पिस्ते तळून घेत आहे. पिस्त्यामध्येच अक्रोड घालत आहे. हे दोन्ही एकत्र तळून घेत आहे. अंजीर पण याच्यातच घालत आहे. पिस्ते, अक्रोड आणि अंजीर आपलं तळून झालेलं आहे. हे मी काढून घेत आहे. हे बघा, एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यानंतर ही आपल्या खा खारकीची पावडर मी पहिले खारीक फोडून हलकीशी ह्याच्यामध्ये पॅनमध्येच गरम करून थंड केली आणि त्याच्यामध्ये मिक्सरमधनं हे बारीक करून पावडर तयार करून घेतलेले आहे. आता ही आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची आहे, चांगली परतून घ्यायची आहे तुपामध्ये. तुम्ही खारीक अशी उन्हाळ्यामध्ये वाळवून पण बारीक करू शकता किंवा अशी गरम करून पण मिक्सरमध्ये बारीक करू शकता, नाही तर मग खारीक अशी दळून पण मिळते, तिकडून तुम्ही दळून पण आणू शकता किंवा रेडीमेड पावडर पण वापरू शकता खारीकीची. अजून खारीक अशी सुकी सुकी वाटते म्हणून मी अजून एक चमचा तुपाचा याच्यामध्ये घालते आणि मिक्स करते आणि चांगले अजून परतून घेते. अजून खारीक झालेली नाहीये. असा लालसर रंग येऊन द्यायचा आहे खारकीला. अशा प्रकारे आपला खारकीला कलर आलेला आहे, कारण ही पिवळ्या कलरची खारीक आहे, चांगली भाजलेले पण आहे, वास पण असा असा गोड सुटलेला आहे याचा. आता हे मी काढून घेत आहे, तेव्हा तुम्हाला दाखवते कशी भाजलेले, बऱ्यापैकी म्हणजे चांगला वास आलेला आहे. त्या भांड्यामध्ये लाडू बन बनवायचे त्या भांड्यामध्येच काढून घ्यायचे आहे. अजून दोन चमचे तूप घेत आहे. आणि आता कोण डिंक असंच बारीक करतं, कोण तळतं, तर मी डिंक हा तळून घेणार आहे. आता तूप थोडंसं गरम होऊ द्या, अजून एक चमचा टाकतो म्हणजे डिंक चांगला तळला जाईल. हे डिंक मी तळण्यासाठी केलेला आहे. आता याच्यामध्ये मी डिंक तळून घेत आहे. तळल्यानंतर असा डिंक असा खूप फुलतो, हे बघ कसा फुलतो, असा कच्चा राहत नाहीये, असा सगळा फुलून घेतो. बघा किती डिंक झाला आपला, डबल फुल आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता खोबरं आपलं थंड झालेलं आहे बघा, असं हाताने चुरून घ्यायचं आहे याला, खोबरं हाताने चुरून घेत आहे. तर हे आपण बारीक खारीक हे करून घेतलेले हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. बारीक मखाने बारीक करून घेत आहे. मखाने होते पण त्याचं ते पीठ किती तयार झालेलं आहे एवढंसं. आता हे याच्यामध्ये मिक्स करते.
मी याच्यामध्ये तळलेला डिंक बारीक करून घेते. मी काढून घेत आहे. हे पहा, जास्त बारीक पण नाही करायचं आपल्याला, डिंक जास्त मोठा पण नाही ठेवायचा. असं झालेला आहे डिंक, असाच पाहिजे. सगळा काढून घेत आहे. आणि या मोठ्याच भांड्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स बारीक करायचे आहेत. सगळे ड्रायफ्रुट्स मी याच्यामध्ये घातले. कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला हे बारीक करायचं आहे. उगाच थोडा म्हणजे एक दोन सेकंद चालवायचे, कमी बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, अशा पद्धतीने ड्रायफ्रुट्स असं जास्त बारीक नाही करायचं आणि जास्त जाडही नाही ठेवायचं. असं मध्यम आकाराची भरड झाली पाहिजे त्याची. अशी भरड आपल्याला तयार करायची आहे. जास्त हे पण नाही आहे आणि जास्त असं दिसावं असं असे दाताखाली यावं थोडे थोडे ड्रायफ्रुट्स असे. आपल्याला खसखस बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खसखस बारीक झालेली आहे. आणि खसखस बारीक केल्यानंतर तिचा वास एवढा छान येतो ना, खूप मस्त वास येतो खसखसीचा. खसखस आपल्या शरीरासाठी पण खूप चांगली असते. खूप मस्त वास येतो खसखस. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ बारीक करायचे. हे तीळ पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये सूट पावडर घालायची आहे. सूट पावडर नक्की घाला, कारण ते सर्दीसाठी पण छान चांगले असते आणि खोकला कफ वगैरे त्यांनी होत नाही सूट पावडरने. आणि याच्यामध्ये इलायची पावडर पण तुम्ही घालू शकता. माझ्याकडे केलेले आहे, मी थोडी एक चमचा इलायची पावडर पण घालत आहे, थोडी घालते अंदाजे. त्याच्यामुळं आपल्या डिंक लाडूला फ्लेवर छान येतं. आणि याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे. हे पहा, जायफळ आहे ते हे असं थोडंसं खिसून घाला किंवा पावडर पण घालू करून घालू शकता. जायफळ जायफळ पण तेवढंच गुणकारी आहे. तूप थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ह्या जवळजवळ पावशेरच्या पुढं अडीचशे ते तीनशे ग्राम गुळ आहे. आणि हा गुळ याच्यामध्ये गरम गरम तुपामध्ये फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, याचा पाक करायचा नाही. आता हे तूप गरम असल्यामुळे गुळ वितळतोय. हे बघा, दिसते तुम्हाला गुळ वितळतोय ते. आपला गुळ वितळून झालेला आहे. आपल्याला याचा पाक करायचा नाही. सगळे खडे गरलेले आहेत.
आपल्याला हा गूळ याच्यामध्ये ओतायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला चमच्याने वगैरे कशाने तर तुम्ही मिक्स करा, गुळामध्ये हात घालायचा नाहीये, कारण गुळ खूप असा त्याचे चटके बसतात याचे. तर असे चांगला असा चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं कोमट झाल्यानंतर मग हाताने मिक्स करा. बऱ्यापैकी मिक्स झालेला आहे, अजून पण गरम आहे, हाताने नाही करायचं. हे बघ, हात घाला. नाही, अजून गरमच आहे, गरम आहे अजून. अशा प्रकारे आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. गरम गरम आहे तोपर्यंत, थंड झाल्यावर ते बांधता येणार नाही आहेत. जास्त मोठे पण नाही बांधायचे लाडू, छोटे छोटे बांधायचे, पटपट बांधायचे. त्याचा गुळाचा पाक होऊन द्यायचा नाही अजिबात. पाक झाला तर मग लाडू बांधायला येणार नाही आहेत, ते कडक होतील लाडू. अशा प्रकारे मी सारे डिंक लाडू तयार करून
अशा प्रकारे आपले सारे डिंक लाडू तयार होत आहेत. बघा किती छान दिसत आहेत दिसायला पण, आणि खायला जेवढं दिसायला सुंदर दिसतात तेवढं खायला पण हेल्दी आणि पौष्टिक लाडू आहेत. हे थंडीच्या दिवसात आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद राहतात, कारण थंडीमध्ये आपल्या शरीराला म्हणजे असे गरम गरमपणाची गरज असते, गरमी अशी हवी असते. आणि या लाडूमधनं आपल्याला डिंकामधनं खसखस, तीळ जे जे आपण ड्रायफ्रूट्स हे घातले आहेत याच्यामधून आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा होतो. आणि अशा प्रकारे आपण सगळ्यांनी असे लाडू बनवले पाहिजे.
आता सध्या आपल्याकडे थंडी चालू झालेली आहे आणि थंडीमध्ये हे डिंक लाडू आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आणि पौष्टिक लाडू असतात. आणि थंडीमध्ये जरूर हे लाडू कमीत कमी दररोज एक लाडू तरी आपण खाल्ला पाहिजे. आणि जे मी प्रमाण दिले ते अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.